आज आहे तिसरा दिवस आणि सलग तिसऱ्या दिवशी गरे खात आहेत है ना.
पूर्वी काय माहित आहे, चार बिराड ना, मग येऊ एक पण झालं म्हणजे चार फेक्स व्हायची.
काल मला फसवला नाही आणि एक फणस संपला. आज परत परत खायचं.
मग बका बका खात.
आज दर दिवशी एक फणस विकतोय. मस्त मदाळ गर आहे, असं आहे, मस्त गोड गोड आहे. हां चला खाऊया आता मस्तपैकी एक चारकण. जेवायला वेळ आहे अजून.
हे कुठे गेली?
पूजा झालेली आहे, आरती चालली.
धनंदी सर्वांग कामसुने प्रार्थना. तुमचं नाव कसं?
सारेगमप मंडळ. सारेगमप मंडळ ना.
म्हणजे काय आपली सार्वजनिक पूजा केलेली आहे आणि त्या काय तो सांगताना करताना वगैरे जरी चूक झाली असेल कुणाच्या हातून तरी सर्वस्वी क्षमा करू. नंतर ते आपल्या गावात सगळं काय आपला एकोप्यान राहण्याची बुद्धी येऊ, काही अडीअडचण न येता अशीच आनंदान उत्साहान सेवा करून घ्या आणि ती
आरती झालेली आहे. आरती घ्या सगळ्यांना, आरती घ्या.
फणस कापून झाले, एवढा सगळं झाले. कोण कोण आहे बघा. आणि इकडे जेवण चाललंय, फोडण्या इथे देतात. ही काळ्या वाटाण्याची भाजी, ही डाळ, ही कोबीची भाजी, हा भात झाला इथे. आणि इकडे फणसाची फोडणी चालली आहे.
आत्ता फणस खातायत आणि तेवढा फणसाची भाजी आहे.
फणस असले पूजेची. इकडे जेंट्स, तिकडे लेडीज. काय काय मेनू आहे? जगलं सगळं, कालवलं सगळं. काय मेनू आहे रे? कोबीची भाजी, कावंड्याची भाजी आणि जिलेबी पापड है ना? फणसाची भाजी पण आहे. वाढपे जेवण पण इकडे आहे भरपूर. ए
ही आहे बरोबर.
चला चला, चेअर पकडा पडा. गाणं चालू झालंय. खुर्ची पकडा आपापली. आता पाहून पटापट खुर्ची पकडा. आमच्या पवार की आउट झालेले आहेत. अशा प्रकारे दोन चेअर पकडा पटापट पटापट. चेअर आहे, धावा धावा धावा, पटापट पकडा. मागे पडून चेअर नाही पकडायची आहे. आणि आमच्या साईल काकी आउट झालेले आहेत.
देतो गेला ट्रेनिंग कोंडेटर टोपटेवाडी. अरे, कशी धावत गेली होती बाई.
कोंडेतळ यांचा रौप्य महोत्सव येथे संपन्न होत आहे. त्यानिमित्त प्रथमतः मी सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच त्या मंडळाची उत्तरोत्तर प्रगती होवो अशी त्या सत्यनारायणाच्या चरणी, रामेश्वराच्या चरणी प्रार्थना करून आम्हाला भजनाला जी संधी दिली त्यानिमित्त मंडळातर्फे शतशः आभार मानून हरिनामाला भजन सेवेला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रात्रीचे वाजलेत 1. पूजा झाली आहे, भजन झालं आहे, जेवण झालं आहे, आता हौदी चालली आहे. है ना दंगल तूर आहे काय रे? फुल दोनशात एकदम आहे. कोणाला लागली का रे अजूनपर्यंत? आणि प्राईज आहे पर्क स्नेकर, डुप्लिकेट स्नेकर. आमच्या बागेत नाणेट उडी बिडी मारत नाही ना?
तिकडे काय पुढे होतं?
आई नाणेटो आलाय, नाणेटो. कसा बघत बघ टाकमकीत दिसला का?
पुढे जाऊ नको तुला. ए, ए, ए.
आहे ना, केवढा आहे दिसलं का? धाव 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 धाव, उडी मारा, आपल्याला पाहायला पाहिजे बाजूला.
कसं काय बघितलं? तो या करून गेला.
कुठे पडला तो?
गेलं गेलं.
गेला.
बांधात गेलं गेला.
माझा पोकळा नाही आता पळायला त्याला.
बांध आहे.
कडे कडे.
ही आज पूजा बांधतो आम्ही आहोत.
होय, सालाबादप्रमाणे
पूजा मानाचा नारळ देतो तुला, तर या पूजेत व्यवस्थित पार पार पूजा पाठ आणि ह्या नारळ देतो मान्य करून आमच्या
आणि साईल भावकेवर लक्ष ठेवून व्यवस्थित सांभाळ, मुलाबाळासनी, पोराटारासनी.
हो, हा इथून
हा. इथून अर्ध्यासा परदेशापर्यंत, मुंबईपर्यंत,
सांभाळ कर.
मुंबईपर्यंत बाबा सगळ्यांना सांभाळ.
हा आणि हा सगळ्यांच्या नोकरी धंद्यात
हा अगदी विरारच्या टोकापासून बॉम्बे सेंटर पर्यंत
मुंबई
शिक्षणात
लक्ष ठेव,
ठेव
सगळ्यांना यश दे.
सांभाळ, सुखमती दे.
आणि सगळ्यांना यश देव.
हा आणि चांगले
पोरं आपली चांगली शहरास लागून दे, शिक्षणात यश देऊन
सांभाळ कर. हा
शिक्षणात
सांभाळ जप.
हा सांभाळ कर. हा नाराज तो मान करतो मार
होय महाराजा. चला, सायरांची पूजा आहे.
उडव.
एका दणक्यात उडव.
त्या देवाला नारळ ठेवतायत.
काय रे,
देवळाला नारळ म्हणजे इकडे इकडे मंदिर आहे, त्या मंदिरात जायचं नाही पूर्वीची, म्हणून इकडूनच है ना.
पाच फोडी काढ.
पुढे कर
हां
पाच फोडी काढ, दोन फोडी उडव,
त्याला दोन चार पुढे इकडे उडवून टाक
हां,
उडवून टाक.
आणि हान तो जणा चल ना
हा प्रसाद करूया, खाऊया तिकडे.
चला.
तू तू चांगली.
हा आमचा वरचा परस. हे आमचा दारात मोठा आंबा आहे. एका वेळी 20 पेटे आंबे भेटते, पण यावर्षी काही नाही. आहेत दाखवतो, बारीक आहेत आहे ना, गडान झालेले. इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे पण लागलेत, पण कोवळे. आत्ता झालेत 12-13 जून, 13 मे, अजून 10 दिवस तरी जातील. चला, आज पूजा आहे आमची. पूजेचे गाऱ्हाणे घालून झालेत. आता भटजी येईल, पूजा होईल आणि रात्री भजन. दुपारचे 3 वाजलेत. चला पूजेला तयारी करतायत, ऑलमोस्ट झाली आहे. आणि इकडे बच्चे कंपनी अजून पताका लावतायत सगळे. नाही आहे, नाही आहे. इकडे यशभाई मॅनेजर आहे इकडे, इकडचा पूर्ण पताका लावून देतो. आणि आपला श्रेयस आणि ह्या अन्वित, अन्वित मॅनेजमेंट करतो, बरोबर आहे. आणि हिचं नाव काय ग? हा चिनू. चिनू पण लावते. आणि तुझं पण सांग. यश भाई, डबल यश भाई आमच्याकडे आहेत, पताका लावतात मस्त. चला, पताका लावून झाल्यावर दाखवतो तुम्हाला. नवीन मेंबर आलेले आहेत, बंटी साईल आणि रोहन साईल आलेले आहेत, एक्सपिरियन्स पर्सन आणि देव्या.
हा मान दिलेला आहे तुम्हाला, दोन नारळ विडा देतात.
नकली आहे, ओरिजिनल.
हात जोडा.
आणि आता पटापट 2 लाईन सोडलेले आहेत पटापट, है ना.
गणाधिपतये नमः.
आणि भाई साहिल फक्त दादागिरी भाई करतायत, भाईगिरी करतात इकडे.
नमः नमः माता पितृभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः.
हा हा सर, आमचा सगळं रडतो तिकडे. ये ये. पूजा चालू झालेली आहे आमची, है ना भाऊ, है ना.
सरस्वती प्रणम्यो सर्वकार्येषु पूजितो या सुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै श्री गणाधिपतये नमः.
चाल, पूजा चालू झालेली आहे. है ना? आमचे नवीन भाऊ आहेत, आमच्या भाऊंचेच भाऊ.
सर्वस्वारब्धकार्येषु देवादिशन्तु
ज्युनियर यश.
करोमि.
साईल भावकीची पूजा, सत्यनारायण पूजा.
आणि प्रसादाची धुरा यश, श्रेयश आणि अन्वित यांनी सांभाळलेली आहे. आणि आपल्याकडे चिवडा लाडू आणि प्रसाद, चिंता प्रसाद आणि थंडा ठेवलेला आहे तिकडे. हां, थंडा पण ठेवलेला आहे. चला या सगळ्यांनी.
हा नाही, नो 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 नो. केळ्याकडे लक्ष बरोबर आहे त्याचा.
केळा दिसतोय, केळं.
केळ्याकडे बरोबर लक्ष.
हाय शपथ. बाप्पा करा करा बाप्पा. हां करा. हां दाखव, शर्वीला दाखव.
आई गे तांदूळ टाक,
अरे बस, हा घे.
टाकी जरा. हां हां करा.
बापावर, बापाला टाक तांदूळ असे टाक बाशी.
ते केळं दिसतंय.
नमस्कार करे बाशा, नमस्कार कर.
वा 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 वा, इकडे इकडे बघा, तर बनानाकडे लक्ष देता.
ते पण टाकायचं, ते पण टाका. हा दे,
ते हात लाल कर.
हा दे दे. तर एवढं काय.
तांदूळ तांदूळ टाक.
अरे वा,
तू मग पुसतो मग कुठे येतो?
लावटे. हा
बस बस, चला या
या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, घ्या प्रसाद घ्या.
या, हे बघ हे बघ,
इथं प्रसाद घे, प्रसाद घे. या बघ, ये.
हे प्रसाद घे, प्रसाद
हा घे, हा घे,
प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, हा प्रसाद घ्या.
तो नाही गेला.
हा घे. चल तुझा प्रसाद घे. हा बघ, हा प्रसाद घे.
हे घे, हे घे, हे बघा,
आधार घे. हा घे.
हे घे,
पोरांचा थंडाची पण तयारी आहे इकडे.
हे घे.
हा घे.
मामा एक घे का?
शाबास, पळा पळा पळा. हा पूजेनिमित्त काकी एक प्रार्थना म्हणते. जवळ जवळ
झाडाचा पानवडाचा, बहीण भावाची, कोळी गावाची, नाथ कनेऱ्याची, लेक डोंगराची, सून सायलाची, अस्तुरी दत्ताराम भरतारे.
जवळ जवळ. ए वा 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 वा, मस्त मस्त मस्त. टाळा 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 टाळा.
कुदली मनमन माती, उभारल्या भीती, चितारले कान, सासूबाईच्या पोटी जलमले राम. राम नाय म्हटलं, नाव नाय घेतलं. 50 सुपारी, 50 पानं अधशेर सुपारी, 50 पानास लावला चुना, पानात विडा, तोंडात विडा, बोलू कशी, गळ्यात हार, वाकू कशी, पायात पैंजण, चालू कशी.
नात जयशाची लेक चौघ्याची सून सायलांची, सायलांच्या घरी काय काय परी राय रुक्मीण जेवण करी, एवढा जेवण कशासाठी इने आल्या भेटायसाठी, नाव घेते गणपत भरताराची अस्तुरी.
वा, मस्त मस्त. टाळ्या.
चंद्रतारे पाहू कशाला निरखून. कुठे येते?
ये थांब. हा म्हण.
आकाशातले चंद्रतारे पाहू कशाला निरखून, महेश सारखा हिरा घेतलाय मी पारखून.
महेशाला ते आलेच पाहिजेत गावाला. कुठे गेले ते? हा महेश, महेश. सत्यनारायण पूजेनिमित्त साहिल बायकांची नाव घ्यायची स्पर्धा चालली आहे. हा, कोण चांगलं नाव घेतं बघूया.
पूजेला नटण्यासाठी बायका असतात खूप हौशी, पूजेला नटण्यासाठी बायका असतात खूप हौशी, स्वप्नीलरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
अरे वा, मस्त मस्त. माझंच नाव घेतलेलं आहे. छान छान छान. हा. बस बस बस. <laughs> लाल.
आता पुढे, आता नाही, सारखं नाही बापाला लावायचं, सारखं नाही बापाला लावायचं.
ठेव, बनाना पाहिजे जरा, बनाना. कशा काढा फोटो, फोटो काढा.
आता हिला मध्ये उभं कर. राहणारच बोले.
<laughs> हा, फोटो फोटो. प्रिया उठ. मार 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 पिटाळा बेडू. हा, हे गेलं गेलं, ते गेलं गेलं, तेव्हा गेलं गेलं. Tata tata bye.
हा.
पूजेसाठी जिलेबी आणि समोसा आहे ना, आणि इकडे चहा. समोसे स्पॉन्सर केलेत हेमा आईने, संतोषने, आणि मंडळी वेटिंग करते समोसाची. हा ना शर्विल? समोसा जिलेबी भजन झाल्यानंतर. वा.